हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते.
प्रसाद
आणि मी आता सजलेली वगैरे दिसते तुम्हाला, म्हणजेच मी साडी वगैरे घातलेली दिसते.
आज फंक्शन था.
तर झालं असं की आज हळदी कुंकू होतं आणि व्लॉग वगैरे बनवला, पण तो एडिट करायचा राहिला आणि एडिट करायचा राहिल्यामुळे तो मी अपलोड नाही करू शकले. आणि सकाळपासून आज माझ्या मागे एवढं काम होतं, एवढं काम होतं की मी व्हिडिओ एडिट करू शकले नाही आणि टाकू शकले नाही.
मम्मीने म्हणाले
त्याच्यामुळे तुमच्यापर्यंत तो व्हिडिओ आलाच नाही आहे.
एक मिनिट.
सो त्याच्यामुळे आता म्हटलं की चला छोटासा ब्लॉग बनवते आणि तुमच्यासोबत शेअर करते. तर झालं असं की आज हळदी कुंकू होतं आणि खूप सगळ्या माझ्या मैत्रिणी पण आल्या होत्या आणि सगळ्या जणी आल्या होत्या, यांच्या ऑफिसमधले लोकं वगैरे, म्हणजे शाखेमधल्या बायका वगैरे पण आल्या होत्या आणि खूप एन्जॉय झालं, खूप मजा केली, डान्स वगैरे केला मस्त. लास्टच्या वेळेस डान्स केला आणि माझ्या मैत्रिणीची मुलगी म्हणजे अर्चनाच्या मुलीने पण डान्स केला, चंक्याने.
चंक्याने किती केलं? चंक्याला
ती तर एवढी डान्स करते, एवढी डान्स करते आणि थकत अजिबात नाही, हा बिलकुल थकत नाही.
मला करच नाही.
आणि आरोहीने पण डान्स केला आहे ना
मला आवडतो.
आरोहीने पण खूप डान्स केला. आणि बघा तिळगुळाचे लाडू खूप आणले होते, तर त्यातले एवढेच राहिले हळदी कुंकू करून वगैरे. तर ठीक आहे, चला आता हा छोटासा ब्लॉग मी याच्यासाठी शेअर केला की म्हटलं की असंच चला, मी पण कंटाळले खूप. नाही तर आज एवढी मस्ती केली आहे, एवढी मस्ती, मला जबरदस्ती तिळगुळ खाऊ घालते. बरं दे, संक्रांत गेल्यावर तिळगुळ खाऊ घालते. हां
मम्मा 20 म्हणजे मी दिलतो तिला.
20 म्हणजे 26.
20 म्हणजे 26 का
अगं आमची पिकनिक निघाली तुझी.
2020 ना, 20 म्हणजे 20. अवघड आहे पहिलं, मराठीतले आकडे कळत नाहीत म्हणल्यावर.
आमची शाळा कोणती आहे?
हे एकच राहिलंय,
दोन.
ते खराब आहे. हे एकच राहिलं आता, तर हे म्हटलं आता घरी होऊन जाईल, बाकी सगळे संपले.
बाई इकडे आता. मला तर मँगो ज्यूस भेटलाच नाही.
बाहेरच्यांना देणं गरजेचं होतं का तुला? ते बोलते ज्यूस मला भेटलंच नाही.
सगळ्यांना दिलं.
चला मग भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. छोटासा ब्लॉग इथे थांबवते. ओके, चल बाय.